नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण मिनी समोसे करणार आहोत. हे समोसे खुसखुशीत तर होतातच, तसेच एका विशेष ट्रिकने आपण कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त समोसे कसे करायचे हे पाहणार आहोत. त्याचबरोबर समोस्यांबरोबर खाल्ली जाणारी गोड चटणीही करणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी अजूनही आपण आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सर्वात प्रथम आपण गोड चटणी तयार करून घेऊयात. गोड चटणी करण्यासाठी इथे अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. इथे तुम्ही गुळाऐवजी साखरही वापरू शकता. गूळ भिजत ठेवण्यासाठी इथे भांड्यामध्ये एक वाटी गरम पाणी घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला हा गूळ पंधरा मिनिटांसाठी भिजत ठेवायचा आहे. पंधरा मिनिटांनंतर गूळ पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळलेला आहे. गुळामध्ये कधीकधी कचरा व बारीक खडे असू शकतात, त्यामुळे ज्या भांड्यामध्ये आपण चटणी करणार आहोत त्या भांड्यामध्ये हे गुळाचं पाणी गाळून घेऊया. यामध्ये एक चमचा बॅडगी मिरची पावडर, एक चमचा आमचूर पावडर, चवीपुरतं मीठ घालून घेऊया. आता इथे हे भांडं गॅसवरती ठेवून दिलेलं आहे. हे पाणी बरंचसं पातळ आहे. थोडंसं घट्ट जरासं पाणी होण्यासाठी यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवरची पेस्ट घालणार आहोत. त्यासाठी इथे एका छोट्या वाटीमध्ये एक चमचा कॉर्नफ्लोअर घालून घेऊया. यामध्ये दोन चमचे पाणी घालून घेऊया. हे कॉर्नफ्लोअर पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इकडे या पाण्यालाही उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम एकदम लो करून हे कॉर्नफ्लोअरचं पाणी यामध्ये घालून घेऊया. कॉर्नफ्लोअरचं पाणी घातल्यानंतर जवळपास पाच मिनिटांसाठी आपल्याला हे पाणी असंच उकळत ठेवायचं आहे. पाच मिनिटांनंतर इथे हे पाणी किंचितसं घट्टसर असं बनू लागलेलं आहे व हे पाणी पूर्णपणे थंड झाल्यानंतर बरंचसं घट्टसर तयार होतं. तर अशा प्रकारे इथे समोसांबरोबर खाण्यासाठी गोड चटणी तयार झालेली आहे. ही चटणी एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून आठ ते दहा दिवसांसाठी फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. समोसांच्या आवरणासाठी आपल्याला कणिक मळून घ्यावी लागणार आहे. त्यासाठी इथे एका ताटामध्ये दोन वाट्या चाळून घेतलेला मैदा घालून घेऊया. यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. एक चमचा ओवा हातावरती असा थोडासा चोळून यामध्ये घालून घेऊया. समोस्यांमध्ये ओवा घालायला अजिबातही विसरायचं नाही. ओव्यामुळे समोस्यांना खा छान चव येते. समोसे एकदम खुसखुशीत तयार होण्यासाठी यामध्ये दोन चमचे तूप घालून घेऊया. हे तूप अजिबातही वितळून कडकडीत गरम करून घेण्याची अजिबातही गरज नाही. तसंच तूप इथे मी वापरलेलं आहे. आता तूप या पिठाला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तुपाऐवजी मोहन म्हणून डालडा किंवा तेलही वापरू शकता. पिठामध्ये तूप चांगलं मिक्स करून झाल्यानंतर थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून घट्टसर कणकेचा गोळा मळून घेऊया. ज्याप्रमाणे आपण चपातीसाठी थोडीशी मऊसूद अशी कणिक मळतो त्याप्रमाणे इथे कणिक मळायची नाही, तर थोडीशी घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची आहे. एकसाथ खूप सारं पाणी न ओतता थोडं थोडं पाणी घालूनच कणिक मळून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे इथे मी किंचितशी घट्टसर अशी कणिक मळून घेतलेली आहे. आता आपल्याला ही कणिक वीस मिनिटांसाठी भिजत ठेवून द्यायची आहे. कणिक भिजत आहे तोवर समोस्यांबरोबर लागणारी बटाटा व मटारची भाजी करून घेऊया. त्यासाठी इथे कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेऊया. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा धने, अर्धा चमचा बडीशेप, एक चमचा आले व हिरव्या मिरचीची पेस्ट घालून घेऊया. पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा जिरेपूड, पाव चमचा धनेपूड, एक वाटी ओले मटार थोडेसे वाफवून घेतलेले आहे ते मटार यामध्ये घालून घेऊया व हे मटार सर्व मसाल्यांमध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. मसाले करपू नयेत म्हणून मटार शिजवल्यानंतर थोडंसं जे पाणी उरलं होतं ते पाणीही यामध्ये घालून घेऊया व दोन मिनिटांसाठी हे मटार या पाण्यामध्ये चांगले शिजू द्यायचे आहेत. यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. यामधील पाणी थोडंसं आटल्यानंतर भाजीसाठी लागणारे बटाटे हे अजिबातही कच्चे असता कामा नयेत, चांगले शिजवले गेलेले असले पाहिजेत. यामध्ये आपण किंचितसं पाणी घातलेलं असल्यामुळे आपली भाजी अजिबातही कोरडी होत नाही, थोडीशी ओलसर राहते व खायलाही एकदम अप्रतिम अप्रतिम लागते. सर्व बटाटे घालून झाल्यानंतर पावभाजीच्या स्मॅशरने असे थोडेसे बटाटे परत एकदा स्मॅश करून घेऊया. अशा प्रकारे तुम्ही मटार व बटाट्याची भाजी केली तर विकतच्या समोस्यांमध्ये जशी भाजी असते अगदी तशीच ही भाजी तयार होते. समोस्यांमधील भाजी जर चवीला चांगली असेल तरच समोसे खायला मजा येते. आता सर्वात शेवटी यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूया व कोथिंबीरही चांगली भाजीमध्ये मिक्स करून घेऊया. भाजी तरी ते ऑलमोस्ट तयारच झालेली आहे, परंतु भाजीची अजून जास्त चव वाढवण्यासाठी एकदम मंद आचेवरती चार ते पाच मिनिटांसाठी भाजी अशी सतत परतत राहायची आहे. त्यामुळे भाजी खायला एकदम खमंग होते. चार ते पाच मिनिटांसाठी भाजी चांगली परतून घेतल्यानंतर पूर्णपणे थंड होऊ देण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. वीस मिनिटांनंतर भाजीही पूर्णपणे थंड झालेली आहे व पीठही चांगलं भिजलं गेलेलं आहे. समोसे करण्यासाठी या पिठाच्या गोळ्यातील एक मध्यम आकाराचा गोळा तोडून घेऊया व एक मोठी पोळी आपल्याला इथे लाटून घ्यायची आहे. ही पोळी खूप जास्त जाडही लाटायची नाही व खूप जास्त पातळही लाटायची नाही. पोळी लाटण्यासाठी मी इथे थोड्याशा मैद्याचा वापरही केलेला आहे. तर इतपत जाडीची ही पोळी लाटून घेतल्यानंतर एका धारदार परंतु छोट्या वाटीच्या मदतीने अशा प्रकारे छोट्या छोट्या पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. तरी ते पाच छोट्या आकाराच्या पोळ्या लाटून तयार झालेल्या आहेत. आता यातील एक पोळी घेऊन या पोळीला थोडासा निमुळता असा आकार देऊन घ्यायचा आहे. पोळीला अशा प्रकारे निमुळता आकार दिल्यामुळे समोसे एकदम परफेक्ट शेपमध्ये तयार होतात. आता पिझ्झा कटरच्या मदतीने या पोळीचे दोन भाग करून घेऊया. समोसे करण्यासाठी यातील एक भाग असा तळहातावरती उचलून तिन्ही बाजूने याला पाणी लावून घ्यायचं आहे व ज्या बाजूने आपण कट क मारून घेतलेला आहे तिथे असा एकावर एक समोसा चिकटून घ्यायचा आहे, म्हणजे कोनाप्रमाणे आकार देऊन घ्यायचा आहे. कोन तयार करून झाल्यानंतर यामध्ये एक चमचा भरून भाजी भरून घेऊया. इथे आपण मिनी समोसे बनवत आहोत, त्यामुळे फक्त यामध्ये एकच चमचा भाजी मी इथे भरलेली आहे, म्हणजे तेवढीच भाजी यामध्ये बसलेली आहे. भाजी चांगली भरून झाल्यानंतर वरती परत थोडंसं पाणी लावून समोसा चांगला फोल्ड करून घेऊया. अशा प्रकारे दुसरा समोसाही भरून घ्यायचा आहे. तिन्ही बाजूला थोडंसं पाणी लावून एक बाजू दुसऱ्या बाजूला चिकटवून अशी फोल्ड करून घ्यायची आहे व कोनासारखा आकार देऊन घ्यायचा आहे. भाजी भरल्यानंतर फोल्ड केलेल्या बाजूच्याच अगदी अपोजिट साईडला एक प्लेट मारून घ्यायची आहे व समोस्याचं तोंड चांगलं बंद करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे इथे फक्त पाच ते सात मिनिटांमध्ये दहा समोसे तयार झालेले आहेत. सर्वचे सर्व समोसे मी इथे चांगले चिकटून घेतलेले आहेत, जेणेकरून ते तेलात सोडल्यानंतर अजिबातही फुटणार नाहीत. कढईमधील तेल आता हलकंसं गरम झालेलं आहे. आता यामध्ये सर्व समोसे सोडून घेऊया. समोसे तळण्यापूर्वी तेलही कडकडीत गरम केलेलं नसावं, ते हलकंसंच गरम केलेलं असावं, जेणेकरून स समोसे तेलात सोडल्या सोडल्या अजिबातही करपणार नाहीत. समोसे तेलात सोडल्या सोडल्या हलवायची अजिबातही गडबड करायची नाही. दोन मिनिटांनंतर असे चमच्याच्या सहाय्याने हलकेसे हलवून घ्यायचे आहेत. समोसे तळण्यासाठी गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे. समोसे तळत असताना गॅसची फ्लेम कुठेही मध्यम किंवा मोठी ठेवायची नाही, नाहीतर समोसे अजिबातही खुसखुशीत होणार नाहीत. समोसे खुसखुशीत होण्यासाठी फक्त दोनच गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत की समोसे एकदम मंद आचेवरती तळायचे आहेत व त्यामध्ये मोहन योग्य प्रमाणात घालायचं आहे. तरी ते जवळपास आठ ते दहा मिनिटांनंतर समोस्यांना दोन्ही बाजूने हलकासा गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. आता हे समोसे तेलामधून काढून घेऊया. तर इथे मी थोडेसे समोसे करून घेतलेले आहेत. यातील एक समोसा मी तुम्हाला इथे फोडून दाखवते, तर तुम्ही ते पाहू शकता आपला समोसा एकदम खुसखुशीत तयार झालेला आहे. एखाद्या हवाबंद डब्यामध्ये हे समोसे तुम्ही भरून ठेवले तर अगदी दिवसभरसुद्धा हे समोसे अगदी खुसखुशीतच राहतील. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.